स्वातंत्र्याच्या वेळी एक आपल्याला पर्पज होतं, डेव्हलपमेंटच्या वेळीसुद्धा एक पर्पज होतं. तिसरी रिव्होल्युशन ज्यावेळी आपण मीडियामध्ये सायलेंट रिव्होल्युशन सुरू झाली त्यावेळी आपल्याला कुठलंच पर्पज ॲज अ जर्नलिस्ट म्हणून, ॲज अ एडिटर म्हणून, ॲज अ मॅनेजमेंट म्हणून आपल्यासमोर राहिलेलं नव्हतं. त्यामुळं तुम्ही ग्रो व्हा, ग्रो व्हा, वाढवा, वाढवून काय करायचं, ते बेडकासारख्या अवस्थेला आपण आत्ता येऊन पोचलो असं मला वाटतं की. आणि अजूनही ते सांगते की याहून मोठा हो, याहून मोठा हो. म्हणजे ज्या शहरामध्ये केसरीसारखं वर्तमानपत्र 2000 खपत होतं तरी इंग्रजांचा काहीतरी एक घाबरावं अशी कंडिशन होती. केसरी काही 20 लाख खपत नव्हतं, पण आज ह्या शहरामध्ये 6 लाख खपवूनसुद्धा अजून मोठा हो. ह्या शहरामध्ये 6 काय 10 ह्या शहराच्या स्वतंत्र 10-50 वेबसाईट असूनसुद्धा अजून पाहिजे, अजून पाहिजे, ह्याकडं आपण गेलो. आणि मला असं वाटतं की तिथं आपल्याला ग्रोथ एवढंच सांगितलं गेलं, ग्रोथ एवढाच आपल्यासमोर.